आजवर गर्दीचे सर्वच विक्रम मोडणाऱ्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांमुळे राज्य सरकार मेटाकुटीस आलंय. मराठा आरक्षणासाठी त्यांनी या नव्या वर्षात 20 जानेवारीपासून अंतरवाली सराटी ते मुंबई पायी पदयात्रा काढण्याचा निर्णय घेतला असून 3 कोटी मराठा बांधव यामध्ये सहभागी होतील आणि हा एक नवा विश्वविक्रम होईल. त्यामुळे या आंदोलनाला थोपवायचं कसं आणि सामोरं कसं जायचं याची चिंता राज्य सरकारला लागली आहे.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.